या ठिकाणी संशयावरून काही वाटप होत आहे अशा संशयावरून काही तक्रार आली होती. निवडणूक आयोगाच्या FST टीमने त्याची खात्री केलेली आहे. त्यामध्ये आतापर्यंत तरी आमच्याकडे कोणती अशी त्यांनी खात्रीशीर माहिती दिलेली नाही आणि त्याच्यात तथ्य असल्याचं सांगितलेलं नाही. तर याची पुढील कारवाई झालेली आहे. FST टीममार्फत त्याच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. सध्या सिच्युएशन शांत आहे. Thank you. यहाँ कुछ डाउट के ऊपर से कुछ कंप्लेंट आया था, वो हिसाब से इलेक्शन कमीशन के FST team ने वेरिफिकेशन किया है. वो कोई वेरीफाई हुआ करके उनसे कोई रिपोर्ट नहीं है. अभी कार्रवाई खत्म हो गई. Thank you.
नेमकी तक्रार काय होती? काय तक्रार?
याच्यात काही वाटप होत आहे अशी तक्रार होती, तर त्याच्यात तथ्य असल्याचं नसल्याबाबत FSTने आम्हाला सांगितलेलं आहे. Thank you.
तक्रार केली?
चला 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 नंतर.